नमस्कार काव्यरसिको, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज तेरा जून तेरा जून दरवर्षी शाळा सर्वसाधारण याच तारखेला उघडायच्या आणि आपण लहान असताना एक दीड महिन्यानंतर शाळेत जायचं असायचं तेव्हा उत्सुकता असायची प्रत्येकालाच. तुम्हाला प्रत्येकाला हे अनुभव असतीलच की गतवर्षी जो आपल्या बाजूला मित्र बसायचा किंवा आपले जे मित्र होते तेच ह्या वर्षी असतील का, आपला वर्गशिक्षक कोण असेल किंवा वर्गशिक्षिका कोण असतील, नवीन वह्या पुस्तकं, कधीतरी नवीन दप्तरसुद्धा. तेव्हा रेनकोट नव्हते आपल्यावेळी, पण छत्री आणि मग ती शाळेत जाण्याची गंमत, शाळेतल्या गमती जमती, हे सगळं आता या दोन वर्षात मुलं मिस करतायत, मुलांना चुकतंय ते, कारण गेल्या वर्षी शाळा उघडल्या नाहीत, ज्या मार्चला बंद झाल्या त्या अद्याप उघडलेल्याच नाहीत, त्यामुळे गेल्या वर्षी पण शाळा उघडायचा दिवस तो गेला आणि ह्या वर्षीसुद्धा गेला. आता काय झालं की ऑनलाईन शाळा झाल्यात. शाळा बंद असली की रजा असली की मुलांना खूप आनंद होतो, मुलं ओरडायची, या जल्लोष करायची. जेव्हा सुरुवातीला शाळा बंद झाल्या मार्चमध्ये तेव्हासुद्धा मुलांना खूप आनंद आला होता, अरे वा शाळा नाही, मस्त घरी असणार सगळं. पण आता तीच मुलं बघाल तुम्ही, तुम्हाला अनुभव आला असेल तर ती कंटाळलीत. ती मुलं विचारतायत पालकांना, आम्हाला शाळेत का नाही पाठवत? लहान असतात मुलं, त्यांना कळत नाही हे काय सगळं कोरोनाने लॉकडाऊनने काय, किंवा कधी शाळा सोडणार, असं त्यांचा एक घोषा असतो की आमचे मित्र कधी आम्हाला मिळ मिळणार भेटणार कधी, इथे एकट्याला कंटाळा येतो. बरं शाळा नाही तर नाही, कुठे फिरायला जाणं नाही, खेळायला जाणं नाही, त्यामुळे मुलं अशी कंटाळलीत. तर त्याच मुलांचं मनोगत सांगणारी ही कविता आजची आहे. मालवणी कविता आहे खास, डोक्या झाला मॅड. कवितेचं शीर्षक आहे डोक्या झाला मॅड. बरं, ही कविता सहा मेला जो आपला पहिला वर्धापन दिन झाला, चॅनलला वर्षपूर्तीचा दिन झाला, तेव्हा मी एक सूचना केली होती किंवा विनंती केली होती की तुम्ही कविता मी सादर केलेल्या ऐकताच प्रतिसाद देता, त्याबद्दल आभार मानले होते, धन्यवाद दिले होते. पण जर कोणाला काही कुठल्या विषयावर कविता हवी असेल, सुच म्हणजे वाटत असेल ऐकावीशी, तर तुम्ही नक्की सुचवा, म्हणजे आपण तसा प्रयत्न करू. तर माझे एक वृत्तपत्र लेखक, कवी, स्वतः ते कवितांना चाली लावून कविता गातातसुद्धा, असे राजेंद्र सावंत टिटवाळा म्हणून माझे मित्र आहेत. ते नेहमीच माझं कौतुक करतात, कवितांना माझ्या भरभरून प्रतिसाद देतात.
तर त्यांनी मला व्हॉट्सअपला एक सूचना केली होती की रोगे साहेब, तुम्ही गेल्या वर्षभरात दोन तीन कविता बालकविता सादर केलात आणि त्या मुलांकडून सुद्धा केलात, पण त्या सगळ्या मराठी होत्या. तर एक मालवणीत बालकविता हो झाली पाहिजे, मालवणी बालकविता एक सादर करा. तर म्हटलं ठीक आहे, त्यांना म्हणालो. आणि मग मी विचार केला की मालवणी बालकविता आता नवीन लिहायची तर कुठला विषय घेऊ? तर मग हा विषय पर्यायाने पहिला पुढे आला की शाळा आता बंद आहेत, मुलं कंटाळलेली आहेत, मीही बघतो आजूबाजूला मुलांची मनस्थिती कशी आहे ती. मग तोच विषय निवडून मी हा ही कविता निवडलेली आहे आणि त्या कवितेचे शीर्षक आहे डोक्या झाला मॅड. तर ही कविता तुम्हाला तुमच्यासमोर सादर करणार आहे. यापूर्वीही सादर केली तिने कविता. दिव्या युवराज टिकम ही मुलगी ही आजची कविता सादर करेल. ती कविता आवडली तर लाईक करा, कमेंट करा, त्या मुलीला प्रोत्साहन द्या. तुमच्या नातेवाईकात, मित्रमंडळीत मुलं असतील शाळेत जाणारी जी आज घरी आहेत, तर त्यांना ती कविता ऐकायला शेअर करा, पुढे पाठवा. आणि कोणी नवीन असेल किंवा जुन्याने कोणी सबस्क्राईब चॅनल करत राहिला असेल तर तो अवश्य करा. आणि आता आपण परत भेटू पितृदिना दिवशी, जागतिक पितृदिन वीस तारीखला आहे त्या दिवशी. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव दिव्या युवराज टिकम. आज मी तुमच्यासमोर एक कविता सादर करत आहे. कवितेचे नाव डोक्या झाला मॅड. जो तो आपल्या घरात बसता मोबाईल घेऊन पुढे, जो तो आपल्या घरात बसता मोबाईल घेऊन पुढे, कसलो कोणी अभ्यास केलो बाईंच्या नैना ध्यानात, कसलो कोणी अभ्यास केलो बाईंच्या नैना ध्यानात, मित्र मैत्रिणी नाय वांगडा नाय मजा मस्ती, मित्र मैत्रिणी नाय वांगडा नाय मजा मस्ती, एकटे एकट्या घरात जाऊन इली हा सुस्ती. कधी येते शाळेतून बघीस तेव्हा तू वाट, कधी येते शाळेतून बघीस तेव्हा तू वाट, आम्ही शाळेत नाही गेलो त्यातून हवाट काय ताट, आम्ही शाळेत नाही गेलो त्यातून हवाट काय ताट, बाई जाणून दुसरी आई, बाई जाणून दुसरी आई, शाळा जाणून दुसरा घर, शाळा जाणून दुसरा घर, असा असान कित्याक ठेवतास आमका त्यांच्यापासून दूर, असा असान कित्याक ठेवतास आमका त्यांच्यापासून दूर. नाय दप्तर नाय घंटी नाय डबो बाटली, नाय दप्तर नाय घंटी नाय डबो बाटली, खेळ नाय भांडण नाय परीक्षा नाय कसली, खेळ नाय भांडण नाय परीक्षा नाय कसली, दिवाळी सुट्टी दिवाळी सुट्टी मे महिने सुट्टी करणार नाही आता, दिवाळी सुट्टी मे महिने सुट्टी करणार नाही आता, बारा महिने घरात जवान जवान जीव गुदमारता, बारा महिने घरात जवान जवान जीव गुदमारता, नको टी व्ही मोबाईल नको शाळेत आमका धाड. नको टी व्ही मोबाईल नको शाळेत आमका धाड. पुढे झाली ऑनलाईन शाळा डोक्या झाला मॅड. पुढे झाली ऑनलाईन शाळा माझा डोक्या झाला मॅड. धन्यवाद.